Unexpected things can happen. Um, unfortunate things can happen. And sometimes that chance is good enough. Uh, but what matters is what you guys think about that one percent.
अगदी काहीच दिवसांपूर्वी टेस्ट क्रिकेटमधून एक दिग्गज खेळाडू अर्थात विराट कोहलीने निवृत्ती दाखवली आणि या निवृत्तीनंतर अ, बऱ्याचशा क्रिकेट प्रेमींमध्ये नाराजी देखील बघायला मिळाली. मात्र कोल्हापुरातील एका अ, विद्यार्थ्याने, कॉलेजवयीन यु- युवकाने विराट कोहलीवरतीच एक पुस्तक लिहिलेलं आहे, जे माझ्या हातामध्ये आहे. वन पर्सेंट थिअरी असं या पुस्तकाचं नाव आहे. खरं तर हे पुस्तक त्यानं विराट कोहलीच्या एका विचारानं प्रभावित होऊन लिहिलंय. त्याच्याच आयुष्याशी निगडीत हा त्याचा अ, विराट कोहलीचा विचार होता आणि त्याच लेखकासोबत आज आपण बातचीत करणार आहोत. अ, संकेत, काय सांगशील, कशा पद्धतीनं या पुस्तकाची संकल्पना तुझ्या डोक्यात आली होती आणि काय नेमकं या पुस्तकात विशेष आहे?
या पुस्तकामध्ये विशेष आहे म्हणजे अ, विराट कोहलीचा जो थॉट आहे the one पर्सेंट थिअरी, जो म्हणजे बऱ्याच मुलांशी निगडीत आहे की अ, आयुष्यात सक्सेस होण्यासाठी हंड्रेड पर्सेंट चान्स पाहिजे असं का नाही. जरी तुमच्याकडे वन पर्सेंट चान्स असेल तर तुम्ही हंड्रेड पर्सेंटमध्ये कसं कन्वर्ट करू शकता आणि सक्सेस लाईफमध्ये होऊ शकता, हे या पुस्तकामध्ये आहे.
सगळ्यात आधी मला अ, तू कोल्हापुरात कुठे राहतोस, सध्या काय करतोस, कोणत्या कॉलेजमध्ये शिकतोस, काय सांगशील याच्याबद्दल माहिती?
मी सध्या म्हणजे माझं गाव पाल आहे, म्हणजे ते भुदरगड तालुक्यामध्ये येते, कोल्हापूर जिल्ह्यातील. तर तिथून मी डेली कोल्हापूर गा- ते माझं गाव म्हणजे अपडाऊन करतो. मी आता B Tech computer science engineering करतो, स्पेशलायझेशन डेटा सायन्समध्ये आहे. सध्या मी D Y Patil college of engineering Kasba Bawda येथे शिकतो.
आणि अ, शिकत शिकत अजूनही तू काही काम करतोस असं कळालं होतं, काय?
अं, मी गुगलचा आर्केड प्रोग्राम म्हणून आहे, गुगल आर्केड, तिथे गुगल क्लाउड कम्प्युटिंगशी निगडीत अं, म्हणजे शिकवलं जातं. तिथे त्यामध्ये तुम्हाला म्हणजे सगळं फ्री वगैरे असतं, तिथे तुम्ही त्यांच्यासाठी काम करता, प्लस तुम्हाला अं, त्यांच्याकडून बेनिफिट्स वगैरे सगळे मिळतात.
मग आता ही जी संकल्पना तुला सुचली होती वन पर्सेंट थिअरी, तुझ्या आयुष्याची कशी निगडीत होती किंवा या संकल्पनेत तू कसा कसा प्रभावित झाला होतास विराट कोहलीच्या या थॉटशी?
अं, ही संकल्पना माझ्या आयुष्याशी निगडीत म्हणजे मी आयुष्यात काही चुका केल्या, काही चुका मी केल्या, काही माझ्याबरोबर घडल्या, पण ते तिथून सुद्धा आज मी इथपर्यंत आलो ते the one पर्सेंट थिअरी म्हणजे विराट कोहलीच्या विचारामुळे, आणि म्हणून मी त्याच्यावरती हे पुस्तक लिहिलं आहे.
मग विराट कोहलीच का? काय सांगशील विराट कोहलीबद्दल, तुझं प्रेम कसं आहे आणि त्या पुस्तकात काय मांडलंयस?
नाही, इतर खेळाडू पण आहेत, जसे एम एस धोनी आहे, रोहित शर्मा आहे, पण virat kohli म्हणजे आपला जवळचा वाटतो एकदम. आणि त्या त्यावरती पुस्तक अं, लिहिलं म्हणजे ते the one पर्सेंट थिअरी त्या थॉटमुळे. आणि माझ्या घरातले असतील किंवा माझे अं, म्हणजे आई वडील असतील, मित्रमंडळी असतील गावात गावातील किंवा मामा वगैरे असतील, त्यांनी चांगला सपोर्ट केला, त्यामुळे आज मी हे पुस्तक वगैरे लिहू शकतो.
काय संकल्पना मांडली आहेस, पुस्तकामध्ये काय काय आहे?
हे पुस्तक मी बेस्ड ऑन हे भगवद्गीता त्यामध्ये टाईपमध्ये लिहिलेलं आहे, ज्यामध्ये पहिला भगवद्गीतेमध्ये जसा श्लोक असतो आणि त्याचा अर्थ असतो त्या टाईपमध्ये कोट्स आहेत आणि त्याचा अर्थ आहे. आणि त्यामध्ये तुम्ही the one पर्सेंट थिअरी आपल्या डेली लाईफमध्ये कशी अप्लाय करू शकतो आणि कसं सक्सेसफुल होऊ शकतो हे या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे.
मग विराट कोहलीने ही जी वन पर्सेंट थिअरी आहे ती कशी अप्लाय केली होती, तुला काय वाटतं?
मागच्या वेळी जेव्हा C S K versus R C B म्हणजे ग्रुप स्टेजला जाण्यासाठी मॅच झाली होती आणि तेव्हा आर सी बी क्वालिफाय झाली होती, तेव्हा त्याने खूप प्रयत्न घेऊन वन पर्सेंट चान्स मधून सुद्धा आपली टीम क्वालिफाय केली होती, त्यातून ते पुस्तक लिहिलेलं आहे.
आता हे पुस्तक तर तयार आहे, पण याचं प्रकाशन अजून बाकी आहे. काय तुझा नेमका तुम तुझी इच्छा आहे विराट कोहलीच्या बाबतीत?
माझी इच्छा आहे म्हणजे मला personally face to face in person त्याला भेटायचं आहे, जेणेकरून मी त्याला हे पुस्तक दाखवू शकतो की तुमचा जो थॉट आहे तुम्ही कसा पुस्तकाच्या माध्यमातून मांडलेला आहे आणि तो युवकां युवक जेव्हा हे युवक वगैरे वाचतील ते त्यांच्या डेली लाईफमध्ये कसं अप्लाय करू शकतील आणि त्यांना भेटूनच हे पुस्तक मला प्रकाशन करायचं आहे.
आणि सध्या तू खेडेगावातून येतोयस आणि जे आता युवक आहेत हे अशा क्रिकेटपटूंच्याकडे आदर्श म्हणून बघतायत, त्याचबरोबर आता लेखनाची जी आवड आहे तुझी, कशा पद्धतीने तू क्रिकेट प्रेमी म्हणून एक जपली आहेस, काय सांगशील?
मी म्हणजे गावामध्ये वगैरे आम्ही क्रिकेट खेळतच असतो, पण मी आता B Tech computer science engineering student आहे. मग लाईफमध्ये कसं असतं, इंजिनिअरिंग म्हटल्यानंतर थोडं कॉपी पेस्ट येतच, पण ते दुसऱ्याचं कॉपी पेस्ट करण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी नवीन करायचं म्हणून मी हे पुस्तक लिहिलेलं आहे.
मग आता अजून काही दुसरी पुस्तकं लिहिण्याचा विचार आहे, काय सांगशील?
मी आता आता भारताचा म्हणजे captain cricket Indian team cricket captain Rohit Sharma याच्यावरती मी पुस्तक लिहित आहे. त्याचे तीन चॅप्टर सुद्धा कंप्लीट झालेले आहे. त्या पुस्तकाचं मी डिझाईन वगैरे करून फ्रंट कव्हर पेजचं डिझाईन करून मी माझ्या लिंक्डइन वरती सुद्धा पोस्ट केलेलं आहे आणि त्या पुस्तकाचं नाव the sky line of hitman असं आहे.
नक्कीच कोल्हापुरातील हा क्रिकेटप्रेमी संकेत सध्या शिक्षण घेतोय आणि त्याचबरोबर virat kohli सारख्या आदर्श असणाऱ्या तरुणांमध्ये आदर्श असणाऱ्या दिग्गज क्रिकेटपटूबद्दल त्याने हे पुस्तक लिहिलंय वन पर्सेंट थिअरी. याचं सध्या पुस्तकाचं प्रकाशन बाकी आहे आणि विराट कोहलीच्याच हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन व्हावं अशी इच्छा संकेत याने बोलून दाखवली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय आणि वन पर्सेंट थिअरी जी विराट कोहलीने बोलून दाखवली आहे त्याबद्दल देखील तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.